नमस्कार, मी Deepak Palsule. ABP माझाच्या Job Majha या कार्यक्रमामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. सरकारी खाजगीसह विविध ठिकाणी नोकरीच्या संधी नेमक्या कुठे आहेत हे जाणून घेऊया. या सेगमेंटमधून सुरुवात करूया जॉब माझाला. संयुक्त केंद्रीय सशस्त्र पोलीस दलामध्ये असिस्टंट कमांडंट हवेत. BSFमध्ये एकूण जागा आहेत 186 आणि यासाठी शैक्षणिक पात्रता कोणत्याही शाखेतील पदवी असणं गरजेचं आहे. यासाठी वयाची अट आहे 20 ते 35 वर्ष. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख 14 मे 2024 आणि अधिकृत वेबसाईट upsc.gov.in. तर यातलीच पुढची पोस्ट आहे असिस्टंट कमांडंट इन CRPF. यासाठी शैक्षणिक पात्रता कोणत्याही शाखेतील पदवी, एकूण जागा आहेत 120, वयाची अट आहे 20 ते 25 वर्ष. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे 14 मे 2024 आणि अधिकृत वेबसाईट आहे upsc.gov.in. तर यातलीच पुढची पोस्ट आहे असिस्टंट कमांडंट CISF. यासाठी शैक्षणिक पात्रता कोणत्याही शाखेतील पदवी, एकूण जागा आहेत 100, वयाची अट आहे 20 ते 25 वर्ष. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख 14 मे 2024 आणि अधिकृत वेबसाईट upsc.gov.in. तर यातलीच शेवटची पोस्ट आहे असिस्टंट कमांडंट ITBP. यासाठी शैक्षणिक पात्रता कोणत्याही शाखेतील पदवी, एकूण जागा आहेत 58, वयाची अट आहे 20 ते 25 वर्ष. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख 14 मे 2024 आणि अधिकृत वेबसाईट upsc.gov.in या वेबसाईटवर जाऊन इतर जागांविषयीचे देखील अपडेट तुम्ही जाणून घेऊ शकता. या अशा आहेत नोकरीच्या संधी. आज वेळ झाली इथेच थांबायची. उद्या पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत नमस्कार.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.